छत्रपती संभाजीनगरमधील M I D C Waluj police ठाण्याच्या हद्दीतील साजापूर परिसरातील बालाजीनगर येथे एका लघु उद्योजकाची डोक्यात गोळी झाडून हत्या करण्यात आली. दिनांक घटना सतरा रोजी रात्री साडेआठ वाजण्याच्या सुमारास घडली. सचिन साहेबराव नरोडे वय अडतीस असं मयत झालेल्या व्यक्तीचं नाव आहे. राहणार बालाजीनगर, क्रांतीनगर, साजापूर गट नंबर येथे हा व्यक्ती वास्तव्यास होता. मूळ गाव शिलेग शिलेगाव गंगा मूळ गाव शिलेगाव गंगापूर आहे. मिळालेल्या माहितीनुसार साजापूर बालाजीनगर येथे नरोडे यांच्या घराच्या बाजूला मोकळ्या जागेत पाण्याच्या पाईपलाईनचं काम सुरू होतं. कामाची पाहणी करत ते होते. लाईट नसल्यानं अंधाराचा फायदा घेत सचिन नरोडे यांच्या डोक्यात अज्ञात व्यक्तीकडून डोक्यात गोळी झाडून हत्या करण्यात आली. घटनेची माहिती मिळताच छत्रपती संभाजीनगरचे पोलीस आयुक्त मनोज लोहिया, उपायुक्त नितीन बगाटे, सहाय्यक पोलीस उपायुक्त महेंद्र देशमुख, वरिष्ठ पोलीस निरीक्षक Sandeep Gourmet, Waluj M I D C police ठाण्याचे पोलीस निरीक्षक कृष्णचंद्रा शिंदे, उपनिरीक्षक संदीप शिंदे, प्रवीण पाथरकर, अशोक इंगोले यांच्यासह पोलीस कर्मचारी यांनी घटनास्थळी धाव घेतली. मात्र ही हत्या का झाली आणि कोणी केली याचा पोलीस शोध घेत आहेत.
आठ ते नऊच्या दरम्यान बालाजीनगर साजापूर एरियामध्ये सचिन नरोडे नावाचा एका इसमास गोळीबाराची एक घटना घडलेली आहे. त्यामध्ये त्यांचा मृत्यू झालेला आहे आणि पोलीस पुढील चौकशी करत आहे.
काही तपासाचे काही हाती लागले सर काही म्हणजे?
आम्ही तपास करत आहोत. काही सूत्र आमच्या हाती लागलेली आहेत. पुढील माहिती लवकरच आपल्यासमोर येईल.